संपूर्ण राज्यासह महाराष्ट्रात सतरा मार्च रोजी मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती साजरी केली जाते. त्यानिमित्ताने देशभरात मोठ्या उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म तिथीनुसार सतरा मार्च सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. मुघल साम्राज्याला हादरवणारे आणि हिंदवी स्वराज्याची निर्मिती करणारे छत्रपती शिवाजी महाराज आज प्रत्येकासाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांच्या शौर्याच्या पराक्रमाचा आज प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे. भिवंडी शहरातील भाजी मार्केट कमटम बिल्डिंगजवळ पद्मानगर येथे शिवजन्मोत्सव सोहळा शिवराय मित्र मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी गेल्या चार वर्षापासून रविवार दिनांक सोळा मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने शिवप्रेमी या कार्यक्रमात सहभागी झाले होते. या मंडळाचे अध्यक्ष नितीन राऊत व त्यांचे संपूर्ण टीम विशेष मेहनत घेऊन कार्यक्रम संपन्न करण्यात आला. तसेच भिवंडी पश्चिमचे हॅट्रिक आमदार महेश चौगुले यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रम सुरू करण्यात आले. यावेळी आमद माजी आमदार रुपेश दादा म्हात्रे, सुभाष माने, सुमित पाटील, राजू गाजेंगी, डॉक्टर रामकृष्ण पोट्टाबत्तीनी, संजय काबूकर, प्रसाद पाटील विविध मान्यवरांनी हजेरी लावून मंचावर मंडळातर्फे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सन्मान करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर चिंतेवार यांनी केले.
शिवराय मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी एका साईडला थांबायचं आहे. मित्रमंडळ, धन्यवाद.
सुभाषजी माने साहेब, शहर प्रमुख सन्माननीय संजयजी काबूकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रवीणजी पाटील, समीरजी पवार, सागर शेठ, स्वामी दादा गोसावी, श्रीकांत खेडापल्ली, त्याचप्रमाणे आमचे सचिनजी पाटील, अविनाश पाटील, त्यानंतर आमचे क्षेत्रीय सन्मान सानप साहेब, सिद्धू मामा, शेखर सर आणि ह्या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक नितीनजी राऊत, आमचे सर्व त्यांचे सहकारी आणि उपस्थित असलेले सर्व शिवप्रेमी बंधू आणि भगिनी, खरं तर मला सर्वप्रथम नितीन राऊत आणि त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करायचं आहे. गेल्या तीन ते चार वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही त्या ठिकाणी वर्षानुवर्ष करतो, परंतु ह्या पद्मानगरमध्ये ह्या जयंती उत्सवाचा, जन्मोत्सवाचा कार्यक्रम साजरा करण्याचं काम हे नितीन राऊत यांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि निश्चितच या विभागामध्ये हा संपूर्ण विभाग पाहिला तर आपल्याला माहिती आहे की पद्मानगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, हिंदुत्वाबद्दल असणारे सगळ्यांचे जे विचार आहेत ते अशा विचारांची सर्व मंडळी या पद्मानगरमध्ये आहेत. त्यामध्ये आमच्या पद्मशाली समाजाची लोक देखील आहेत. आता जस्ट थोड्या वेळापूर्वी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मेघडंबरीचा त्या ठिकाणी उद्घाटनाच्या कार्यक्रमाला होतो. त्या ठिकाणी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, महात्मा फुलेंचं, त्याचप्रमाणे आपल्या पद्मशाली समाजाचा दैवत मार्कंडेय मुनी, त्याचप्रमाणे आपले सहस्रार्जुन सहस्रार्जुन महाराज जे आपल्या क्षत्रिय समाजाचं आराध्य दैवत, या सर्वांचं एका भिंतीवर तैलचित्र त्या ठिकाणी त्या तैलचित्राचं उद्घाटन झालं. निश्चितच आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र येत असतो. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन त्यामध्ये सर्व सर्व समाजाच्या लोकांना एकत्र घेऊन स्वराज्याची स्थापना केली, त्याच पद्धतीने आज आपल्या ह्या सर्व कार्यक्रमांच्या माध्यमातून हे छत्रपतींचे मावळेच आपण समजूया की ते देखील त्यांचे विचार आणि त्यांनी दिलेला हिंदुत्व पुढे नेण्याचं काम करत आहेत. या सर्वांबद्दल करावं तेवढं कौतुक त्यांचं कमी आहे आणि मला या सर्वांचा निश्चितपणे अभिमान आहे. मी पुन्हा एकदा या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आम्हा सर्वांना, खास करून आमचे माने साहेब, आम्हाला सर्वांना या ठिकाणी आपण दरवर्षी बोलवता आणि जो सन्मान करता त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. आणि राऊत तुम्हाला पुढे जाण्यासाठी कोणी रोखणार नाही. आता प्रवीण पाटलांनी देखील सांगितलंय, राऊत ॲग्रेसिव्ह असतात, पण राऊत काही नुकसानदायक देखील असतात. तेव्हा राऊत, तू राऊत तसा नुकसानदायक नाही, निश्चितपणे तू पुढे जाशील आणि तुला पुढे नेण्याचं काम आपण सर्वजण करूया. एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
शकले नाही, कारण की त्यांचा देखील इथे कार्यक्रम होता. आजच्या या येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने मी सर्वांना विनंती करेन की आपण उद्याची जी जयंती आहे ती माननीय महाराजांचा पुतळा आपण छोटासा तिथे उभारलेला आहे, प्रत्येकाने तिथे जाऊन एक दर्शन घ्यावं उद्या. आणि उद्याच्या जी ऐतिहासिक माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी मिरवणूक, जी बंद पडलेली मिरवणूक छत्रपती महाराजांची जी जयंतीच्या निमित्ताने त्यांनी सुरुवात केली, उद्या त्या जयंतीची मिरवणूक आपण जुन्या शाखेपासून, मंडई शाखेपासून तर छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत करतो, तर त्या मिरवणुकीसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो. नितीनजी, आपण मला इथे बोलवलं, माझा मान सन्मान केला, मला बोलण्याची संधी दिली, त्यासाठी मी आपले आभार व्यक्त करेन आणि सदैव आपलं ऋणी राहीन, कारण की आपण शिवजयंतीची सुरुवात केली आणि आपली प्रेरणा घेऊन आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कशी करायला पाहिजे, ती जयंती मोठ्या प्रमाणात आम्हाला अनुभव नव्हता किंवा जयंती करण्याचा अनुभव नव्हता, परंतु छोटा कार्यक्रम आम्ही आखलेला, परंतु छोटा करता करता तो खूप भव्य दिव्य असा झाला. तर मी मंचावर असलेल्या सर्व जणांचे आभार व्यक्त करेन, समोर बसलेल्या माझ्या बंधू भगिनींचे आभार व्यक्त करेन. आपण सर्वच जण उद्या छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करूया आणि आपण मला बोलण्याची संधी दिली त्यासाठी मी आपले सर्वांचे धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
नितिन राउत का ये जो परिश्रम है, पद्मानगर में, भिवंडी में शिवराय का, छत्रपति शिवाजी महाराज का जो जन्मोत्सव है, बहुत उल्लास के साथ मनाया जाए और सभी हिंदुओं को इसके अंदर भागीदारी बने और हिंदुत्व को बढ़ाने के लिए छत्रपति शिवाजी महाराज ने जो योगदान दिया, चारों कोनों तक, भारत के हर तरफ ये इसको बढ़ाने के लिए हमारी एक छोटी सी कोशिश है और वो कोशिश को हमारे नितिन राउत जी ने रखा है. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रथमतः तर सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज तिथीनुसार जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सांगताना मला आनंद होतो की हे आमचं चौथावं वर्ष आहे आणि पद्मानगरमध्ये यावर्षी मोठ्या हर्ष उल्हासामध्ये शिवजयंती उत्सव साजरा केला गेला आहे आणि नक्कीच मला पुढच्या वेळी सुद्धा आम्ही काहीतरी वेगळं या ठिकाणी करू अशी अपेक्षा आहे आणि सर्वांना पुन्हा एकदा शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.